आकाशवाणी मुंबई. श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय रिझर्व्ह बँकेचं चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतलं पतधोरण जाहीर. रेपो दरात पाव टक्के कपात. बँकांनी केलं स्वागत. पोर्तुगालचा दौरा आटोपून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू स्लोव्हाकियात दाखल. केंद्र सरकारकडून हमीभावाने महाराष्ट्रातून तीस लाख गासड्या कापूस खरेदी आणि नवकार महामंत्र दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. भारतीय रिझर्व्ह बँकेचं चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतलं पतधोरण आज जाहीर झालं. बँकेच्या पतधोरण समितीनं रेपो दरात पाव टक्के कपात करून तो सहा टक्क्यांवर आणला आहे. पतधोरण समितीनं दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचा सकल देशांतर्गत उत्पादनाचा दराचा अंदाज सहा पूर्णांक सात दशांश टक्क्यांवरून साडेसहा टक्क्यांपर्यंत खाली आणल्याची माहितीही रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी दिली आहे. हा दर सहा पूर्णांक सात दशांश टक्के राहील असा अंदाज पतधोरण समितीनं फेब्रुवारीत व्यक्त केला होता. त्याचवेळी गेल्या आर्थिक वर्षाचा आर्थिक वृद्धी दर सहा पूर्णांक चार दशांश टक्क्यांवरून साडेसहा टक्के होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. या आर्थिक वर्षात देशाचा किरकोळ महागाई दर चार टक्के राहण्याचा अंदाज असल्याचंही मल्होत्रा यांनी सांगितलं. यापूर्वी हा दर चार पूर्णांक आठ टक्के राहण्याचा अंदाज होता. याव्यतिरिक्त सोने तारण कर्जाच्या संपूर्ण प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी सर्वसमावेशक नियमावली प्रसिद्ध करणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. तसंच युपीआयद्वारे होणाऱ्या व्यवहारांची मर्यादा वाढवण्याचा रिझर्व्ह बँकेचा विचार असल्याचं सूतोवाचही त्यांनी केलं. रिझर्व्ह बँकेनं केलेल्या व्याजदर कपातीचं बँकांनी स्वागत केलं आहे. यामुळे गृह, वाहन आणि व्यक्तिगत कर्जांची मागणी वाढेल. मध्यम आणि छोट्या आकारांच्या शहरांमध्ये प्रामुख्यानं या मागणीत वाढ होईल अशी प्रतिक्रिया इंडियन बँकेचे व्यवस्थापकीय संचालक विनोद कुमार यांनी दिली आहे. तात्काळ व्याजदर कपातीची तयारीही त्यांनी दर्शवली आहे. जागतिक पातळीवर असलेल्या अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर ही व्याजदर कपात आणि इतर निर्णय दिलासादायक आहेत. अमेरिकेनं वाढवलेल्या आयात करांचा परिणाम थोडा कमी व्हायला यामुळे मदत होईल अशी प्रतिक्रिया स्टेट बँकेचे अध्यक्ष सी एस शेट्टी यांनी दिली. एच डी एफ सी बँकेच्या मुख्य अर्थतज्ज्ञ साक्षी गुप्ता यांनी चालू आर्थिक वर्षात आणखी दोन व्याजदर कपातीची अपेक्षा व्यक्त केली आहे. भारत परदेशी बँकांना वाढीच्या आकर्षक संधी उपलब्ध करून देत असून सरकार बँकिंग क्षेत्रात परकीय गुंतवणुकीला सक्रिय प्रोत्साहन देत असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. त्या लंडनमध्ये आयोजित भारत युके गुंतवणूकदार गोलमेज चर्चासत्रात बोलत होत्या.
नव्या भारताला आकार देण्यासाठी धोरणात्मक नीतीबरोबरच सरकार शाश्वत विकास आणि गुंतवणुकीच्या संधी वाढवण्याला प्राधान्य देत असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार बत्तीसपर्यंत भारत जगातला सहाव्या क्रमांकाची विमा बाजारपेठ बनणार असल्याचं त्यांनी सांगितलं. स्वदेशी युनिकॉर्नच्या संख्येच्या बाबतीत भारत जागतिक क्रमवारीत तिसऱ्या स्थानावर आहे, अशी माहिती त्यांनी दिली. भारत दौऱ्यावर आलेले दुबईचे उपप्रधानमंत्री युवराज Sheikh Hamdan bin Mohammed bin Rashid Al Maktoum यांनी आज मुंबई शेअर बाजाराला सदिच्छा भेट दिली. मुंबई शेअर बाजाराचे व्यवस्थापकीय संचालक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदररामन राममूर्ती यांनी युवराज अल मक्तुम आणि त्यांच्या शिष्टमंडळाचं स्वागत केलं. तसंच स्टॉक एक्सचेंजच्या वाटचालीबाबत सविस्तर माहिती त्यांनी यावेळी दिली. उद्योजक संघटनांनी मुंबईत काल आयोजित केलेल्या गुंतवणूकविषयक परिसंवादातही युवराज अल मक्तुम प्रतिनिधीमंडळासह सहभागी झाले. प्रत्यक्ष कर विवाद से विश्वास या योजनेअंतर्गत थकीत कर भरण्याची शेवटची मुदत तीस एप्रिल असल्याचं केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं एका अधिसूचनेद्वारे जाहीर केलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोर्तुगालचा यशस्वी राजकीय दौरा आटोपून आज सकाळी स्लोव्हाकियाची राजधानी ब्रातिस्लाव इथं पोहोचल्या. भारताच्या राष्ट्रपतींची स्लोव्हाकियाला एकोणतीस वर्षांनंतरची ही भेट आहे. अमेरिकेनं चिनी मालाच्या आयातीवर आजपासून एकशे चार टक्के शुल्क लागू केलं आहे. आधी चीनला चौतीस टक्के निर्यात शुल्क वाढीचा सामना करावा लागणार होता. मात्र चीननं प्रत्युत्तरात अमेरिकेनं उत्पादनावर लागू केलेलं शुल्क न हटवल्यानं अमेरिकेनं चिनी मालावरच्या आयात शुल्कात पन्नास टक्के वाढ केली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त कालपासून राज्यात सामाजिक समता सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्याअंतर्गत सर्व शाळा, महाविद्यालयांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर आधारित वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, लघुनाट्य स्पर्धा इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहादरम्यान अकरा एप्रिल रोजी म्हणजे येत्या शुक्रवारी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यात येणार असून भारतीय संविधान, मूलभूत अधिकार आणि कर्तव्य याबाबत प्रबोधनपर व्याख्यानं, कार्यशाळा, रक्तदान शिबिरं, ज्येष्ठ नागरिक आणि महिला मेळावे, स्वच्छता अभियान असे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. येत्या चौदा एप्रिलपर्यंत हा सप्ताह चालेल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या A I R news underscore Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. केंद्र सरकारनं चालू हंगामात किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत शंभर लाख कापूस गासड्यांची खरेदी केली असून कापूस उत्पादकांना त्यापोटी सदतीस हजार चारशे पन्नास कोटी रुपयांचं वितरण केलं आहे. यात तेलंगणातून सर्वात जास्त चाळीस लाख गासडी तर महाराष्ट्रातून तीस लाख आणि गुजरातमधून चौदा लाख गाचडी कापूस खरेदी झाल्याचं सरकारी पत्रकात म्हटलं आहे. भारतीय कापूस महामंडळानं देशभरात पाचशे आठ खरेदी केंद्र सुरू केली असून पारदर्शी व्यवहारांसाठी डिजिटल सेवा सुविधांचा वापर केला आहे. नवकार महामंत्र दिवसानिमित्त आज विविध धार्मिक कार्यक्रम होत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत नवकार महामंत्र दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात भाग घेतला. भारताच्या इतिहासात आणि आध्यात्मिक प्रवासात जैन धर्माचं मोठं योगदान असून जैन साहित्य हे भारताच्या बौद्धिक वैभवाचा कणा आहे. नवकार महामंत्र हा जैन धर्मातल्या अहिंसा, नम्रता आणि आध्यात्मिक उन्नतीच्या तत्वांचा मंत्र आहे, असं मोदी यावेळी म्हणाले. या कार्यक्रमात एकशे आठपेक्षा अधिक देशातल्या लोकांबरोबर प्रधानमंत्र्यांनी नवकार महामंत्राचा जप केला. समाजात शांती आणि सौहार्दपूर्ण वातावरण असल्याशिवाय विकसित राष्ट्र बनण्याचं ध्येय गाठता येणार नाही, असं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी म्हटलं आहे. उद्या साजऱ्या होणाऱ्या महावीर जयंतीच्या निमित्तानं मुंबईत आयोजित सर्वधर्मीय संवादाच्या माध्यमातून जागतिक शांतता आणि सौहार्द या विषयावर आयोजित परिसंवादात ते बोलत होते. सर्वधर्म संवादामुळे परस्परांविषयीचे पूर्वग्रह दूर व्हायला आणि समाजातली दुही मिटवायला मदत होईल, असंही ते म्हणाले. या कार्यक्रमाला बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान हे देखील उपस्थित होते. महावीर जयंतीच्या पार्श्वभूमीवर आयोजित विश्वनवकार महामंत्र दिनानिमित्त आज पुणे आणि बीड शहरात सामूहिक जप आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शांततेतून सक्षम भारताची वाटचाल ही कार्यक्रमाची मुख्य संकल्पना होती. या कार्यक्रमात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि जैन बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अमरावती विमानतळाचं काम पूर्ण झालं असून या विमानतळावरून पहिलं विमान येत्या सोळा एप्रिल रोजी मुंबईच्या दिशेनं झेपावणार आहे. त्याआधी त्याच दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे विमानतळाचं लोकार्पण करतील, तसंच अमरावती ते मुंबई प्रवास करतील. राज्य शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभागाकडून उद्यापासून ते चौदा एप्रिलपर्यंत आपले सरकार पोर्टलवर नियोजित देखभाल आणि हार्डवेअर अद्ययावत करण्याचं काम करण्यात येणार आहे. या कालावधीत आपले सरकार सेवा पोर्टलवरच्या सर्व सेवा आणि प्रणाली उपलब्ध असणार नाहीत. दिनांक दहा ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत बहुतांश दिवस सार्वजनिक सुट्ट्या असल्यामुळे नागरिकांनी, ग्रामपंचायतींनी, आपले सरकार सेवा केंद्र, सेतू केंद्र चालवणाऱ्या कर्मचाऱ्यांनी तसंच शासनाच्या विविध विभागातल्या कर्मचाऱ्यांनी आपापल्या संबंधित कामांचं नियोजन पूर्वीच करावं, असं आवाहन करण्यात आलं आहे. आचार्य विनोबा भावे यांच्या अनुयायी कालिंदीताई यांचं नुकतंच पवनार आश्रमात निधन झालं. त्या चौऱ्याण्णव वर्षांच्या होत्या. कालिंदीताई विनोबांच्या भूदान पदयात्रेत सहभागी झाल्या होत्या. कालिंदीताईंच्या दैनंदिनीच्या आधारे लिहिलेल्या गेलेल्या विनोबांची पूर्व पाकिस्तान भूदान पदयात्रा हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय रिझर्व्ह बँकेचं चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतलं पतधोरण जाहीर. रेपो दरात पाव टक्के कपात. बँकांनी केलं स्वागत. पोर्तुगालचा दौरा आटोपून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू स्लोवाकियात दाखल.
केंद्र सरकारकडून हमीभावानं महाराष्ट्रातून तीस लाख गासड्या कापूस खरेदी आणि नवकार महामंत्र दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.